नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना जागतिक आरोग्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. World Health Day twenty twenty फाईव्हची theme आहे हेल्दी बिगिनिंग्स होपफुल फ्युचर्स. मित्रांनो, नवजात शिशूचं आरोग्य, जर या नवजात शिशूच्या जीवनाची सुरुवात चांगली झाली तर त्याचं भविष्य अर्थातच उज्ज्वल असणार आहे. आणि अशाच एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे आज मी तुम्हाला घेऊन जात आहे, जो आहे जन्मतः होणारा थायरॉईडचा आजार किंवा कॉन्जेनायटल हायपोथायरॉइडिझम. जन्माला आलेल्या नवजात शिशूंपैकी दर एक ते दीड हजार बालकांमागे एकाला होणारा हा आजार आहे कॉन्जेनायटल हायपोथायरॉइडिझम, ज्यामध्ये थायरॉइड ग्रंथीची वाढ व्यवस्थित झालेली नसते आणि त्यामुळे या बालकांच्या रक्तामध्ये थायरॉइड हॉर्मोनची कमतरता होते आणि या थायरॉइड हॉर्मोनच्या कमतरतेमुळे बालकांच्या शरीराची आणि मेंदूची वाढ व्यवस्थित होऊ शकत नाही आणि ही मुलं मतिमंद किंवा ज्यांच्या बुद्धिमत्तेचा ठीक विकास होऊ शकत नाही. मतिमंदत्वाची अनेक कारणं असली तरी त्यातलं हे एक टाळण्यासारखं कारण आहे. आणि जन्मानंतर नाळेतून म्हणजे कॉर्ड ब्लडमधून जर या बालकांच्या थायरॉइड ग्रंथीची तपासणी होऊ शकली किंवा जन्मानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवसानंतर म्हणजेच सेवन्टी टू आवर्स नंतर जर या बालकांची रक्ताची तपासणी झाली आणि त्याच्यात जन्मतः थायरॉइडची कमतरता म्हणजेच कॉन्जेनायटल हायपोथायरॉइडिझम जर लक्षात आला तर त्याची ट्रीटमेंट वेळेवर सुरू होते आणि या मुलांचं मतिमंदत्व टाळता येऊ शकतं. सो या वर्ल्ड हेल्थ डेच्या दिवशी मी तुम्हाला सर्वांना एक आवाहन करू इच्छितो, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या परिवारामध्ये नुकत्याच जन्माला आलेल्या प्रत्येक बाळाचं जन्मानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी थायरॉइड नावाची जी तपासणी आहे ती झालीच पाहिजे आणि त्याचा रिपोर्ट नॉर्मल आहे ही खात्री केली गेली पाहिजे. आपल्या परिसरातील ज्या गर्भवती स्त्रिया आहेत त्यांना देखील ही माहिती पोचवा की मतिमंदत्व टाळण्याकरता जन्मानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी प्रत्येक बाळाची थायरॉइडची तपासणी जरूर करा आणि जर त्यात थायरॉइडची कमतरता आढळली तर त्याचा योग्य इलाज करून आपल्याला मतिमंदत्व टाळता येतं. धन्यवाद.